नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान नदी पुलावरील पथदिवे मागील काही दिवसांपासून बंद पडल्यानं पुलावर अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले. यामुळे मोठ्या अपघाताची दाट शक्यता निर्माण झाली. पुलाचे लोकार्पण होऊन दीड वर्ष झाले, परंतु पुलाचे देखभाल दुरुस्तीचं काम कोणाकडे आहे असा प्रश्न निर्माण झालाय. पुलावर मागील खूप दिवसांपासून अनेक समस्या निर्माण झालेल्या आहे. पुलांचं लोकार्पण झाल्यानंतर या मार्गावर दिवसभर वाहनांची वर्दळ सुरू असते. सायंकाळी कन्हान येथील ज्येष्ठ नागरिकांसह मोठ्या संख्येनं नागरिक या पुलावरून फिरायला जातात, परंतु संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे पुलाकडे दुर्लक्ष असल्याने पुलावरील पथदिवे मागील काही दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी अंधाराचं साम्राज्य निर्माण झाल्यानं पादचारी व वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून अंधारामुळे पुलावर मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. नगराध्यक्ष करुणा आष्टणकर यांच्या मते पुलाच्या देखभालीची जबाबदारी राष्ट्रीय महामार्गाची आहे. त्यांनी वीज बिल भरले नाही, त्यामुळे महावितरण कंपनीने वीज खंडित केली आहे. याच कारणांवरून पुलावरील पथदिवे काही दिवसांपासून बंद आहे. राष्ट्रीय महामार्ग कन्हान पिपरी नगर परिषद प्रशासनाने आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर विषयांकडे लक्ष केंद्रित करून कन्हान नदी पुलावरील बंद पडलेले पथदिवे तात्काळ सुरू करावी अशी मागणी वाहन चालक व नागरिकांनी करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.